पन्नास साठ हजार रुपये लागत आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर खत, मजुरी, पावडरिंग, त्याच्यानंतर डोस, वातावरण सगळं मिळून जर हिशोब केला ना, हो मल्चिंग पेपर झाला, खतं झाले, डोस झाले, शेणखतं, कोंबड खतं, सगळ्यांचे मिळून जर विचार केला तर चालू होईपर्यंत दोन लाख रुपये खर्च.
बरोबर. मल्चिंग पेपर हे ते सगळं जर. बरोबर. हा ना.
आणि दोन लाख काढायला या दोनशे रुपयात केव्हा व्हायचं?
ग्राफ्टिंग मालाचा फायदा विचार.
दोनशे रुपयात हे दोन लाख रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले जवळपास तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची दोन लाईनीची आवक पूर्ण झाली. बघू बाजारभावाची काय परिस्थिती, बांगला लोकल आणि गुवाहाटीचे काय रेट आहे ते व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळतील. कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, प्रत्येक गाडीपाशी लोकल, गुवाहाटी आणि बांगलाचे मीडियम मालाचे सगळे व्यवहार वेगवेगळ्या रेटचे चालू राहतात, त्यामुळे बाजारभावाची काय परिस्थिती ती बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. आणि तुमच्याकडे मित्रांनो टोमॅटोचे प्लॉट प्लॉट कसे आणि टोमॅटो परिस्थिती काय, मार्केटची परिस्थिती काय, तुम्ही जर दुसऱ्या तालुक्यातून जिल्ह्यातून बघत असाल तर काय रेट चालू आहे तुमच्याकडे ते पण सांगा मित्रांनो. आणि टोमॅटोचे जास्तीत जास्त प्लॉट कधी चालू होणार आहे ते पण कळवा. धन्यवाद. ग्राफ्टिंगचे टोमॅटो मित्रांनो, क्वालिटी बघू शकता टोमॅटोची. काय काका, काय परिस्थिती वाटते टमाट्याची आणि तुम्हाला खर्च किती झालाय ग्राफ्टिंगचा
दोन लाख रुपये खर्च आहे यावर्षी एकरामध्ये.
एकरामध्ये?
हो,
तो कसा थोडा आम्हाला संदर्भात सांगा ना.
लागवडीला पन्नास साठ हजार रुपये लागत आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर खतं, मजुरी, पावडरिंग, त्याच्यानंतर डोस, वातावरण सगळं मिळून जर हिशोब केला ना, हो मल्चिंग पेपर झाला, खतं झाले, डोस झाले, शेणखतं, कोंबड खतं, सगळ्यांचे मिळून जर विचार केला तर चालू होईपर्यंत दोन लाख रुपये खर्च.
बरोबर. मल्चिंग पेपर हे ते सगळं जर. बरोबर. हा ना.
ग्राफ्टिंग मालाचा फायदा विचार.
आणि दोन लाख काढायला या दोनशे रुपयात केव्हा व्हायचं?
दोनशे रुपयात हे दोन लाख रुपये निघतील का आता तुमचे लग्न?
नाही नाही,
त्याला कमीत कमी तुमचे हजार जाळी झाले तर दोन लाख रुपये.
कठीण.
हो, ग्राफ्टिंग मालाचा फायदा सांगा आम्हाला.
चारशे पाचशे चारशे पाचशे गेलं तर भांडवलाची लेवल होती.
बरोबर. याचा फायदा कसा आहे तुम्हाला?
हे फक्त मरत नाही,
ग्राफ्टिंग माल आहे का हा?
हा, माल सेम राहतो की याला आवक जास्त राहत?
याला मर रोग येत नाही, काही नाही, थोडासा फरक फक्त. जी फुलधारणा जी होती ना,
नाही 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 दीर्घ दीर्घकाळ चालतो
हा ना.
फुल फुलधारणा जी होती ना
हा फरक आहे.
हा
ती कमकुवत निघत, ते चांगला स्पीड राहत त्याच्यावर.
हा का,
नाही ते बी एक आणि जे डम्पिंगचा प्रॉब्लेम मुळ मुळीला चढवा तो प्रॉब्लेम कमी येतो
हा, मग डम्पिंग करतात लावरान.
बरोबर.
सर्वसाधारण. आता आपल्याकडं नाही एवढी लागण ती, पण त्याची लागण वणी आंबाने अं,
हा, उमराळे तिकडं
हलकी हलक्या जमिनीमध्ये असते डम्पिंग.
त्या साईडला आहे ना जवळपास सर्व लोकांनी तीच लागण केली.
जास्त पावसाच्या पट्ट्यामध्ये.
जास्त पावसाच्या वाट्यामध्ये मुळी जी जाम होती ना मुळी,
अति पावसाच्या पट्ट्यातली नाही, हलक्या जमिनीमध्ये मर रोगाचं प्रमाण बुरशी जास्त तयार होते.
बरोबर ना, तिथं
हा का,
जड जमिनीत होत नाही.
तिथं ही चांगली चालती. हा फरक हा फरक आहे.
तुमचं काळा वावर असेल तर मरणार नाही, बाकी हलकं मुरमाटो असेल तर मरणारच.
हा,
काय भाव मागितला आम्हाला
नाही, इतक्यात पोहोचलोय.
आता? आज मागितलाच नाही का?
काल जाईल दोनशे एक्क्याण्णव रुपये,
दोनशे
अवघड परिस्थिती
एक्क्याण्णव रुपये गुवाहाटीवाल्यांना, गुवाहाटीवाले.
कोणाला? गुवाहाटीवाला, बरोबर.
गुवाहाटी.
गुवाहाटीला जाईल.
हम्म. पण मग या अशा भावात खर्च
गुवाहाटी एक्सपोर्ट. नाही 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 नाही
नाही नाही, खूप खूप
अवघड आहे, खर्च परवडणार नाही ग्राफ्टिंग.
अशा भावात कोणत्याच टमाट्याचा खर्च नाही परवडणार.
हम्म.
काहीच नाही.
महत्वाचा मुद्दा काही नाही, याचे फक्त याचे फक्त रोपाचे पैसे जास्त आहे, बाकी रोपाला पैसे लागत आहेत, काही हे होत नाही.
नाही नाही, याचा तरी थोडाफार पाच पाच आता याचा लागवडीचा. हा, बाकी सेम.
आपण बाकी खायला पण त्याला जास्त लागतं.
बरोबर.
नाही नाही एवढं काय.
कुठला माल दादा?
हसू नको ना, बोल ना. का नाव काय तुझं? शाळेत नाही जात मग आज कसं काय इकडं टमाटे विकायला? काय भाव मागितलं मग? दोनशे अकरा रुपये लोकलला मागितले का? ठीक आहे. तुम्ही किती सांगितले?
अडीचशे बोलले पण मार्केट फुटिंग नाही ना.
बरं ठीक आहे, दोनशे अकरापर्यंत मागितलं आहे. अरे माने ना का एक साठ आहे?
नाही, अरे बाणी.
कसं काय प्लॉट कसं काय तिकडे?
चांगले प्लॉट.
अजून चांगले नवीन चालू झाले का आता?
नवीन आता हो, दोन्ही नवीनच चालू आहे.
आणि नंतरच्या लागवडी का परत काय आता तिकडे?
नाही जमते मॅ.
कमी लागवडी हा, यात जास्त लागवडी.
ते बनवूया तुझं ना. हा, म्हणूनच सांगितलं. ते वर चल चल, मी येतो चल. ते ये लावली ते नाही का
पुरे पुरे लावले का?
चांगला व्हिडिओ घ्या ना, तर असा काही नका घेऊ.
किती किती लावले?
हं?
किती लावले?
एकवीस रुपये.
दोनशे.
दोनशे एकवीस. हा माल अरे मान
तुम्ही किती सांगितले दादा? का बरं आज का बरं काय?
बोला. तिकडं तीस कमी करेल चालेल.
तीस रुपये लगा दे, चल चल छोड़, जब उन्हीं गाड़ी दे देते अब पलटी कर ली जाए.
अरे उधर जाके दस कम करना वो गलत है.
नहीं नहीं, ध्यान से कम नहीं करने का, जा नहीं तो बुनी गाड़ी चल.
एकच वकल आहे ना?
एक वक्कल एक लॉट.
किती आहे? ए असं असं भैया, जाओ भेट के जाओ.
ओ मुस्तफा.
जातो ना. पलटी ना, जा ना तुम्ही खाली तर घाला ना, मग कळत पलटी आहे का जोळी ती.
सौ पच्चीस रुपये लोकल.
लोकल लोकलला गुवाहाटी लोकलला.
लोकल.
ठीक आहे. तुम्ही किती सांगितलं दादा?
अडीचशे रुपये सांगितले मी.
सुपर माल आहे, नवीन आहे सगळं.
नवीन माल, दुसरा खोडा आहे.
काय परिस्थिती आहे आजची मंडी परिस्थिती कसं काय?
दोनशे सव्वा दोनशे रुपये आहे.
लोकल का? काय वाटतं मंडी वाढेल का नाही पुढं काय?
नाही वाढत.
का बरं काय परिस्थिती आहे?
आवकले जास्त ना, काय घेणारं कुणीच नाही ना, घेणारं कुणीच नाही, सगळे बसले.
हां ठीक. नाही पुढं काही वाढेल का नाही ऑक्टोबर?
नाही वाढत.
काय वाटतं पुढं म्हणजे वातावरण का बरं?
शंभर रुपये विकन, शंभर रुपये.
हो एवढं निगेटिव्ह नका बोलू, <laughs>
लय माल आहे ना, लय माल आहे ना.
रवी शेठ चांगलं बोला हो.
थोडंसं आहे पॉझिटिव्ह बोला.
नाही, शंभर चांग काय बोलते बोल नाही मा
पावडर नाही मारणार लोक मग.
अवघड परिस्थिती होईल का हो?
येणारच ना माल एवढं.
मग खर्च खूप झाला.
खर्च भरपूर होऊन गेले शंभर आणि दोनशे मध्ये अवघड परिस्थिती.
पाचशे सहाशे रुपये विकायला पाहिजे, पण नाही विकणार, विकणारच नाही.
बरोबर ठीक आहे, चालतंय.
या.
आपल्याला
अडीचशे रुपये दोनशे.
अडीचशे पर्यंत लोकलला का गुवाहाटीला?
लोकल लोकल
लोकलला कलरफुल मध्ये ना? अरे माने का एक साठ आहे?
एकशे आठ
कस काय व्हरायटी एक साठ?
चांगली ना,
अरे मानच्या तुलनेत काय वाटत?
चांगली, काय अडचण नाही. सव्वा कुठे हा.
ठीक. सहावी कुठे चालू आहे का आता? साईज चांगली आहे मला. तुम्ही किती सांगितले मला रेट आजचा?
तीनशे रुपये सांगते त्यांना, एकाहत्तर एकसष्ट.
बरोबर, चालेल, चला धन्यवाद.
नाही ना.
कुठला माल आहे आपला? चिंचके.
ती झाली चाळीस झाले. चाळीस वक्कल एक ही.
काय
दोनशे लाव.
दोनशे खाली व्हायचं लावा.
लोकल मध्ये लोकल मध्ये पलटीच्या भाव.
पलटी कुठं जिकडे गेलं तिकडे पलटी होते मग भाव नीट लावा.
हा, लोकलच्या भाव पाहिजे दोनशे एक रुपयाची पलटी नेली पाहिजे.
पावती बनली पाहिजे आपली तिकडे. दोनशे एकवीस रुपये पावती.
दोनशे अकरा रुपये लाव.
अडीचशे रुपये लाव.
अडीचशे नाही लागणार आज, जरा थंडा राहील. दोनशे रुपये लाव खाली कर आजचे दिवस. हा, तिकडे विकत नाही, काय करणार आहे?
आज का बरं थंडा?
ते अडीच परत तिचं माल झाला तोच विकला नाही, हा पैसा नाही झाला.
आहे एका दिवसात थंडा करून टाकेल तुम्ही.
हा ना,
काय करणार आहे? काय करू लाव?
मालच्या हिशोबाने लावा आता.
काय बोलो बोलो.
दोनशे एकवीस का
नाही लागतो डोसा करू रुपये लागतो. किती आहे किती आहे?
चाळीस जावे.
हॅलो,
दोनशे एकवीस का तिकडे जाऊन खाली झालं पाहिजे, नाही तर पावती द्यायला काय महत्व नाही.
खाली होईल, खाली. माल माल चांगलाच माल साफ पाहिजे मला.
माल साफ साफच राहील माल.
एक सौ आठ आहे ना?
एकशे आठ
जा. एक दोन बार गल्लीमध्ये एक खाली करेल तू.
हा करेल.
हा, जा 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 टप्पा ना धर मग.
जाऊ द्या. मिरची
हो,
पलटीच आहे.
पलटीन.
ठीक आहे, चालतंय. व्हरायटी कोणती दादा?
अरे मान
जाऊ द्या.
माणसाला फायदा करू राहिलो.
डोंगरगाव.
विंचूर डोंगरगाव.
हा,
देऊ का?
व्यवस्थित लावून दे बुवा आता.
दोनशे अकराला जा. क्वालिटी बिल्टी सगळं खाली होईल.
एकतीस कर, एकतीस कर चल.
दोनशे अकरा मध्ये गोल्ड.
हा हा,
एकतीस का? एकवीस ला जा.
एकतीस कर बा, नका येड्यावानी करतो.
दोनशे एकतीस.
लोकल आहे ना?
हो, लोकल जाओ.
कुठं आला या गाळा?
शेतकरी भवनाच्या पुढे जायचं.
हा
के एफचा बोर्ड आहे. ननके, तुम्ही ननके माहिती का? डीकेजीचा आणि त्यांचा गाळा होता गे- गेल्या वर्षी.
हा हा.
त्याच लाईनीला खालतं या बाजूला वळायचं.
गाळ्यावर गेला का हाय माल टाक.
कुठला माल दादा? डोंगरगाव. काय रेट लावलं याचं? कोणत्या याचं लावलं का याचं?
एक्सपोर्टचं आहे दोनशे एकसष्ट.
एक्सपोर्टला.
त्यांना म्हणलं दोनशे एक्क्याण्णव लावा तर नाही म्हणताय.
ठीक. लोकलला? लोकल नाही.
लोकलला नाही, आपलं लोकल नाही घेते ना.
पिंपळगाव. काय भाव मागितलं काका याला?
दोनशे एकसष्ट माहितले.
बांगल्याला लो एक्सपोर्टला का? ठीक.
आज काम पाय रोज आपल्या लोक.
दहा दहा ना, मी काय आमचे व्यापारी का चालू.
चला, किती तारीख आहे? किती जाळे आहे?
त्रेचाळीस.
वकल एकच आहे ना आप्पा?
सब बढिया माल आहे.
किती जाळे आहे? लोकल.
पंधरा नऊ पच्चीस. खाली व्हायचं भाव द्या. तुम्ही जा, उचला जाळी उचला. खाली व्हायचा रेट आहे लोकल पलटी. वेल देवरत्न आडतच्या समोर. उचला.
दोनशे एकवीस.
हो, करण सेट.
माल चांगला आहे जोरात.
माल चांगला आहे ना, कलरचा माल. चला चला चला.
कुठला माल आहे आपला?
देवळा.
देवळा. अजून किती कसं काय प्लॉट कसं काय तिकडं जोरात आहे का अजून?
प्लॉट जाम झाले हो पार.
जाम झाले का?
हम्म आहे थोड्या थोड्या.
नंतरच्या लागवडी परत कोणत्या वरायटी लावेल नंतर?
एकशे आठ.
एकशे आठ लावेल.
हा,
कसं काय माल कसं काय त्याला?
भरपूर माल आहे त्याला पण.
ही किती दिवस चालते अजून ही कुठे?
ही अजून पंधरा दिवस आहे.
ठीक, जूनच्या लागवडी होते का?
हो, जूनच्या.
बरं बरं. काका काय भाव मागितलो आज?
दोनशे एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर एक्सपोर्टला.
नाही नाही, काही गुवाहाटी वाला वाटतं कोणता एक.
मग गुवाहाटी. ठीक, दोनशे एकाहत्तर रुपये सुपर क्वालिटी. तुमची काय अपेक्षा आजची?
तीनशे.
काल परवा काय भाव दिला होता?
कालचा रेट तर जाईल दोनशे सत्तर, परवा तर दोनशे साठ, पण माल वेगळा होता.
बर.
तीनशे रुपये.
तर मित्रांनो, आत्ताची अशी परिस्थिती आहे, जवळपास लोकलचे जे बाजारभाव चालू आहे दोनशे ते दोनशे अकरा दोनशे एकवीस रुपयेपर्यंत लोकल देऊ राहिले. दोनशे एकतीस रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीचे जे माल आहे लोकलचे ते जाऊ राहिले मित्रांनो. आणि दोनशे अडीचशे दोनशे एकसष्ट रुपयेपर्यंत गुवाहाटीचे आणि दोनशे एकसष्ट दोनशे एकाहत्तर रुपयेपर्यंत बांगलाचे रेट चालू आहे मित्रांनो. अशी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचे आजचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.